लोणीकर आलेला आहे. चला हात जोडीदार आहे, कपडे काढा.
पावसाचं वातावरण आहे.
हो हात जोडीदार आहे. 42 नंबरची गोष्टी लागते. चल कपडे काढा.
शंकर बाबर, शंकर बाबर, कुस्ती आतमध्ये पटापट सोडा, पावसाळी वातावरण आहे.
अहो कपडे काढून चला म्हणलं, वारंवार सूचना देतोय, नोंद या वारंवार. संकेत चला. आणि पोस्टरवरची 42 नंबरची गोष्टी लागतीये, नोंद या. सोहम मांडवे हातवरती कर. लाडू परमान मांडव्याचा नागाच्या कुमट्याचा पोरगा असा सोहम मांडवे हातवरती कर. आणि अनिकेत पवार हातवरती कर. बेलेवाडीचा पोरगा रहिमतपूरला सराव करतो. अशी गोष्टी लागते, नोंद या. प्रत्येक चव्हाणचं लवकर तनिष अवघडे सातारा, तनिष अवघडे आला का नोंद द्या. अहो जे हजर त्यांच्या गोष्टी लगेच जाणार, जे गैरहजर त्यांचा विचार केला जाणार नाही, नोंद घ्या. आणि तगडी गोष्टी लागते सिद्धार्थ आष्टेकर नाव सांगा. आणि सोमनाथ शिंदे लोणीचा सागर जाधव कुस्तीला पंचायत सागर भाऊ चला. 37 नंबरची गोष्टी लागते, नोंद घ्या. 36 नंबरची गोष्टी मैदानावरती आली. सिद्धार्थ आष्टेकर हा दोन सिद्धार्थ आष्टेकर बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे, व्यापार क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे, आता कुस्ती क्षेत्रामध्ये या पोराच्या माध्यमातून व्हायला लागलेला असा आष्टेकर माणसा नातो तो सिद्धार्थ आष्टेकर सतीश आष्टेकर यांचा चिरंजीव आहे. आणि आपल्या शेवडीचा सोमनाथ शिंदे लोणीचा हा बरोबर सोमनाथ शिंदे अशी गोष्टी लागलेली आहे. मैदानावरती तीन गोष्टी पलीकडे लाडू पलवान घुटना ठेवलेला आहे. हो लोणीकर विजय झाला, नोंद घ्या. चांगल्यावरती चांगल्या वेळेला डीसी पलवान विजय झाला. हो हे पिंपळचा आकाश कपडे काढून चाललो लवकर. रात्र मांडवाची दुसरी कुस्ती नोंद घ्या. निशान मध्ये चलात मध्ये थांबू नका. गणेश शेळके अर्जुन मध्ये चला. गणेश अर्जुन मध्ये आला का खटावचा चला. अहो वारंवार नाव येतो, पोरं येत नाही, नोंद घ्या. बाबू भोसले, विक्रम भोसले आणि पृथ्वीराज गुजर सातारा कपडे काढून मैदानामध्ये चला. गणेश शेळके चरबडे, गणेश शेळके अर्जुन मध्ये खटाव, निशान वाडे संदेश पाटोळे चला.
आणि मैदानावरती आला
त्या साईडला जा आणि ह्या साईडला आणि ह्या साईडला बघ आबाला.
सोहम जाधव मैदानावरती आला. या गावचा सुपुत्र सचिन फौजींचा मोठा चिरंजीव दोन्ही पुरं परवानगी गेली असा सोहम जाधव मैदानावरती आलेला आहे.
काय म्हणतो?
डबल उपमावट केसरी बाळासाहेब बडगुले यांचा पट्टा येतो, जटाक परवान यांचा पट्टा आणि समीर जाधव जायगा अशी कुस्ती लागते.
ठेवा कॅमेरा.
चला
लगेच सोडायचं युट्यूबला, युट्यूबला सोडायचं मग लगेच.
काय?
चिट्टी घ्या. ओ पलीकडे इराणी एकलंगी मध्ये प्रयत्न. लाडू परवान म्हणतात तिथं नागपट्टी लावतो. हो पंच सतर्क आहे आणि पंचाचा निर्णय अखेरचा. नोंद घ्या.
ठीक आहे, चालते तिघं थांबले त्या.
अजून 3-3 4-4 कुस्त्या चालू द्या. एवढं मोठं मैदान विनंती पंचायत मध्ये चला. अहो 10-10 कुस्त्या चालतील, एवढं मोठं मैदान अचानक कुस्त्या लावू नका, अचानक कुस्त्या लावू नका, गंमत कोणी बघत बसू नका. नोंद घ्या. अहो त्या कुस्तीला पंच कोण आहे का तात्या? अशा कुस्त्या लावू नका हो. एक काय तो टायमिंग यात्रा म्हणून दिलेला होता, आता वरच्या कुस्त्या लागताय. अशा पद्धती बघितले की सगळ्यांना कपडे काढू वाटतात, पण त्यासाठी तालमीत जावं लागत असतं. पाण्यात मासा झोप गेली कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. आणि मैदानावर त्याला कृष्णा फौजींचा चिरंजीव होतो शंभू जाधव या गावचा भोसरीचा आणि शिवम कदम साहेबचा. चला अभिषेक भाऊ चला कुस्तीमध्ये घ्या. महिला परिवार मैदानावरती फिरते. कृष्ण भजे यांच्या हाताने महिला परिवारात तिला जोड द्या. अरे हिला जोड द्या, कोण असेल तर पुढे चला. निखिल जाधव ओ धाप ओ शंभू जाधव म्हणतात, शंभू जाधव विजय झाला. नोंद घ्या. 50 रुपयाचं बक्षीस आहे या ठिकाणी शिवा परवान यांच्याकडून. नोंद घ्या. आज त्याचबद्दल हिंदकेसरी विकास 100 रुपये बक्षीस आहे. फिजिकल गुमकर सर यांच्याकडे 100 रुपये बक्षीस आहे. भाऊसाहेब जाधव यांच्याकडून 200 रुपये बक्षीस आहे. सिद्धार्थ आष्टेवाडीकडे विजय झाला. सोहम जाधव विजय झाला. नोंद घ्या जरा. टाळ्या टाळ्या टाळ्या.
आपल्या गावचा सुपुत्र विजयाला सचिन फौजांचा चिरंजीव होतो. बंडा जाधव जाधव 50 रुपये, भावशेठ जाधव 200 रुपये, सोहम जाधव साठी मारुती जाधव 50 रुपये, शंभूला 50 रुपये, शंभूचा बक्षीस घ्या.
सोहमसाठी डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगण यांच्याकडून 100 रुपये, पैलवान विकास जाधव यांच्याकडून 100 रुपये, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तानाजीराव देशमुख यांच्याकडून 100 रुपये,
सोहमसाठी 100 रुपये विकास तात्या जाधव यांच्याकडून.
वनाधिकारी माननीय सतीश संपत जाधव 50 रुपये,
अहो 4-4 5-5 कुस्त्या चालू द्या. विनंती बक्षिसाचा देशमुख साहेब पुकारतात नोंद घ्या. तुझा जोडीदार या ठिकाणी गैरहजर निखिल जाधव या पोराची कुस्ती लावा. चला.
महादेव चेअरमन यांच्याकडून 100 रुपये सोहमसाठी, विक्रम जाधव नेते युवा नेते यांच्याकडून सोहमला 50 रुपये,
अहो कुस्त्या बघण्यासाठी लोक आलेले आहेत, तुझा सन्मान करा, कुस्ती लागत नाही. चला सन्मान करा तुझा. आणि एक तगडी कुस्ती लागते. 1 मिनिट चिठ्ठ्या परत द्या. आपण कुस्त्या लावून घ्या मैदान.
दिलीप जाधव यांच्याकडून 100 रुपये.
कुस्त्या बघण्यासाठी एवढी लोक आले, नोंद घ्या. आणि एक तगडी कुस्ती लागते. चला आतमध्ये या. नाव दोघांचं तिथे गेल्यानंतर सांगतो. वाजगार असते कराडते, आता तरी काळजी करा. अथर्व मांडवे हातवर घ्या. अथर्व मांडवे कुमकर सर चला 55 पुढे चला.
शंभू पैलवान, शंभू पैलवान इकडे,
कुमकर सर 55 पुढे चला. एक मिनिट, एक मिनिट सर.
शंभू ठीक आहे.
अहो एक मिनिट लक्ष द्या. कुमकर सर चला ना पुढे 55. आज 55 चला ना पुढे. प्रमोद भाऊ चला. प्रमोद देशमाने कुस्तीला 55 पुढे चला. आणि तिकडे पलीकडे एक तगडी कुस्ती लागते. अर्जुन मध्ये हात वगैरे खटावचा. आणि डबल गोबाळ केसरी बाळासाहेब पडगम यांचा बट्टा तात्या शेळकेचा चिरंजीव गणेश शेळके लढतोय. अमय देशमुखला सुरेश जाधव यांच्याकडे 500 रुपये तुम्हीच द्या. मारे गोरे त्यांच्याकडे 100 रुपये. धन्यवाद. आणि इकडं एक तगडी गोष्टी लागते. नोंद या तानाजी मांडव्याचा चिरंजीव लढायला लागला. अहो एक मिनिट, एक कोपरा धरा मैदानाला शिस्त काय राहिला. नारायण कुमकर सर, अहो इकडे लक्ष द्या नारायण भाऊ. एक कोपरा पकडा विनंती, पाठीमागून लोकांना गोष्टी दिसेना.
अरे मोबाईल काढे लावा की. काय करताय?
अहो इकडे घ्या पावती पुस्तक ते.
मोबाईल शूटिंग करता कॅमेरा धरतो.
आणि कुस्त्या जोडण्याचं काम पूर्णपणे थांबलेलं नोंद घ्या. बंद झालेला नियोजित फक्त कुस्त्या होणार, लक्ष द्या. आणि इकडे सिद्धार्थ आष्टेकर लढतोय लोणीकराबरोबर आणि सगळे जागा आता स्थिर ठेवा.
स्वराज देशमुख साठी सुरेश विष्णू जाधव यांच्याकडून 500 रुपये बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
आणि या ठिकाणी आरोग्याचा महिला परवाचा या ठिकाणी सन्मान केला जातोय हिंद केसरी विकास जाधव यांच्या वतीनं. धन्यवाद. सतीश जाधव मुका परवा आतमध्ये चला, पंचवर आपली नेमणूक आतमध्ये चला. सत्यवान जाधव,
कॅमेरा कसं
सत्यवान जाधव आतमध्ये चला. इकडे गणेश शेखेचा कब्जा घेतलेला आहे अर्जुन बदनेना.
शूटिंग होणार
आणि संपलेला कुस्ती लाडू परवा नागाचा कुमट्याचा. संकेत भाऊ कुस्ती आतमध्ये या. सचिन फौजी 55 आतमध्ये चला. आता सचिन फौजी 55 आतमध्ये चला.
शुभम मांडवे याच्यासाठी पैलवान बाळासाहेब पडघन उप महाराष्ट्र डबल उप महाराष्ट्र केसरी यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आलं.
संपत पाटील आतमध्ये चला. संपत पाटील आणि विजयी झाला इकडे सिद्धार्थ आष्टेकर.
भाऊशेठ जाधव देवस्थान यांच्याकडून 50 रुपये.
डबल उपमहाराष्ट्र बाळासाहेब पडगे यांचा पट्टा सिद्धार्थ आष्टेकर विजयाला भावांच्याकडून आपल्या पट्ट्यासाठी 100 रुपये बक्षीस आहे.
केंद्रे साहेब, राहुल केंद्रे, आता मान्यवर मंडळींना कुस्त्या जोडण्यासाठी फक्त इथं निमंत्रित केलं जाणार आहे. कुस्त्या जोडताना फक्त मान्यवरांना इथं निमंत्रित केलं जाणार आहे. त्यांनी कुस्त्या जोडायचं काम करायचं.
होतंय मस्त.
प्रशांत कट्टमणी मैदानामध्ये त्याला प्रशांत कट्टमणी नोंद घ्या.
काय करायचं, इथं टिक मार्क.
पोस्टरवरची कुस्ती आतमध्ये येते. 40 नंबरची चिठ्ठी तयार ठेवा, 40 नंबरची. हा अवधूत कुंभार देगावचा हातवर अवधूत आहे. चला और कुस्ती लावून घ्या. चला चिठ्ठीसाठी थांबू नका, कुस्ती लावून घ्या.
पंचमंडळी कुस्त्या ताबडतोब सोडण्याचं काम करायचं आहे.
हो चला इथंच कोपऱ्यावरती कुस्ती घ्या ती.
काय नाव
अवधूत कुंभार हातवर टेनिस क्लब सातारा आणि प्रशांत कट्टमणी रेवतपूर बाबुराव गणपतराव चव्हाण तर्फे सराव करतो. अशी कुस्ती लागते नोंद घ्या मैदानच्या दक्षिणेला.
नवीन कुस्ती जोडण्यासाठी भोसरे गावचे सुपुत्र माजी पोलीस उपाधीक्षक माननीय शिवाजीराव देशमुख साहेब, त्याचबरोबर Sudhichandra Gujar company secretary chartered accountant आणि विलास जाधव पंचमंडळी
आणि मैदानावरती आला आदित्य शिंदे हातवर.
आदेश केंद्रे साहेब, नवीन कुस्ती लावताना मान्यवर मंडळी आल्याशिवाय कुस्ती सोडू नका. बरेचसे भोसरे गावचे तरी बी असू दे.
झालं की मी जातो घरी, काय काम नसतं मला.
आदित्य शिंदे हात वरती कर. बाळासाहेब शिंदेचा चिरंजीव आहे तो आंबेरीचा पोरगा. चिठ्ठी धाव द्या. दत्तात्रय निकम 55 आतमध्ये चला. दत्तात्रय निकम 55 चला. बाईक समोरचे सर पुढे चला. पुढचे पंच आतमध्ये चला. या ठिकाणी जुने पंच आता विश्रांती घेतील, नोंद घ्या. सोमनाथ गुजर, महाराष्ट्र पोलीस मुंबई, आपल्याला विनंती आहे, 55 आतमध्ये चला. संजय जाधव पाटील आतमध्ये चला. प्रल्हाद जाधव सुभेदार 55 आतमध्ये चला. वनाधिकारी सतीश जाधव 55 आतमध्ये चला. सतीश जाधव पाटील 55 आतमध्ये चला. गोरख देशमुख 55 चला. वैभव पाटील 55 आतमध्ये चला. सोहम मांडवे ताजे मांडवे चिरंजीव नागाच्या कुमट्याचा विजय झाला. आणि माईक समोर जरा फिरते राहा विनंती, कुठल्या बरोबर कुठला डाव केला कुस्तीचं काय सांगता येणार, नोंद या, नोंद या. इकडं प्रशांत कट्टे म्हणजे कुंभार बनवायला लढतोय, पण इकडं सत्यवान जाधव मुकाबला हातवरती करा. सत्यवान जाधव धन्यवाद. आणि कुस्तीवरती लक्ष द्या. आज प्रत्येक मैदानाला हजर असतो तो असे सत्यवान पाटील कुस्तीला पंचायत.
तानाजी मांडवे पैलवान यांचा सुपुत्र अथर्व मांडवे यांच्यासाठी बाळासाहेब परगणे यांच्याकडून 100 रुपये आणि
आणि विजय आला आदित्य शिंदे, बाळासाहेब शिंदे यांचा चिरंजीव विसाडावरती विजय झाला.
यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आले.
निकम आता धन्यवाद. नाव सांगा. हर्षवर्धन माने रहिमतपूर आणि लक्ष्मण माने अशी गोष्टी लागते. चला पुढचे बलवान चला. आणि एका गोष्टीला एक पंच मध्ये का थांबलाय? अहो मध्ये थांबू नका, फिरते राहा.
हलगी वादक भोसरे गावातील मान्यवर मंडळींना आपण इथं जरा कुस्त्याच्या मैदानात फिरवायचे. माननीय श्री शिवाजीराव देशमुख साहेब, त्याचबरोबर सुनीलचंद्र गुजर, भोसरे गावचे विलासराव जाधव, नायब तहसीलदार या सर्व मान्यवरांना विनंती आहे.
तन्मय मोरे माय शंभर साहेब, तन्मय मोरे माय 100 साहेब नोंद घ्या. साहिल मोरे लागलेले, साहिल मोरे कपडे गरम चला, वेदांत शेलार चला.
ऑलिम्पिक क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व नारायण शेठ आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण
हलगा समोरची गर्दी आता खाली बसून घ्या विनंती.
मान्यवरांना फळातून
विकास तात्या, अधिक तात्या इकडे लक्ष द्या. अधिक तात्या तीन कुस्त्या तीन पंच. निशांत मांडवे हात वरती कर, नागाच्या कुमट्याला निशांत मांडवे, निशांत मांडवे आला आणि संदेश पाटील खटावच्या अशी कुस्ती लागते. चला कुस्ती लावूया. संजय जाधव हात वरती करा, पंचावन्न आपली नेमणूक आहे. चला संजय भाऊ, अशी कुस्ती लागते, नोंद घ्या. तेजस जाधव जायगावचा आणि शुभम जाधव भोसऱ्याचा अशी कुस्ती लागते. चला अभिजित भाऊ चला पुढे. 4 4 5 5 कुस्त्या सुरू आहे. याला म्हणाले भोसरेकरांचं नियोजन. मान्यवर मंडळी आखाड्यावरती आलेले खाली कडे कोपरा जरा शॉर्टकट मारू नका, शॉर्टकट मारू नका, कडे चला की. अहो एवढी मोठी लोक या मैदानावरती उपस्थित आहेत. हो आदिल जाधवांचा पट्टा विजयाला नोंद घ्या, जरा टाळ्या दिल्या पाहिजे होत्या. आदिल जाधवांचा पट्टा विजयाला शंभू हातवर शंभू चांगल्यावरती चांगला जेवला. किसन बाजाकडून शंभूसाठी 100 रुपये. धन्यवाद.
राम आहे. रामासाठी भाऊशेठ जाधव यांच्याकडून 200 रुपये, तानाजीराव देशमुख यांच्याकडून 100 रुपये, विकास यांच्याकडून 50 रुपये.
शुभम साठी मोहनबाई यांच्याकडून 500 रुपये बक्षीस, मोहनबाई बक्षीस द्या.
बेस्ट. भोसरे गावचा उदयोन्मुख खेळाडू
धन्यवाद. निशांत मांडवे लढतोय, प्रकाश मांडव्याचा चिरंजीव आहे तो. एक तगडी कुस्ती लागलेली आहे. वेदांत शेलार साहिल मोरे लोणीकर चला, वेदांत शेलार, वेदांत शेलार चला. अहो पोरं काय येत नाही, नोंद या. वारंवार सूचना देऊन देखील मुलं येत नाही. निखिल जाधव आष्टा, निखिल जाधव आष्ट्याचा आणि शंभू काबे पलीकडे
रामासाठी पैलवान अधिक त्याकडून 50 रुपये.
तुषार शिंदे सूरज फरतडे बराच वेळ झाला पुकार दिलेला कपडे काढून मैदानावरती चला.
मारुती दरेकर शेठ यांच्याकडून 50 रुपये रामासाठी आलेले आहेत. काय झालंय काय?
हा पैलवानाचं गाव शबास. खानखानी दंड इकडे प्रशांत कट्टबने अवधूत कुंभार कुस्ती करायची कुस्ती सुटणार राहणार या असा यात्रा कमिटीचा कणका निर्णय.
रणजित जाधव, रणजित धनाजी जाधव उद्योजक, त्याचबरोबर दिनकर सर, विकास गुजर, सोमनाथ गुजर हवालदार, आपल्या सर्वांना विनंती आहे.
ओ पंचाचा निर्णय अखेरचा आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संदेश पातळी विजय झाला.
त्याचबरोबर पोपट
नोंद या. अशी बोर लढतायत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शैलेश चव्हाण आहे, शैलेश चव्हाण चल पुढे शैलेश चव्हाण आणि गणेश देशमुख. गणेश देशमुख चल लवकर आमचा पोरगा कपडे काढून मैदानावरती चला.
दिनकर जाधव सर, रणजित जाधव, पोपटांना.
प्रथमेश जाधव, निखिल गाडगे, विकी साठे, शुभम येवले, पृथ्वीराज जाधव, अमरजीत पोळ.